नमस्कार, संगीता ढोले रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी batata kis. हा किस बनवायला तर इतका सोपा असतो आणि उन्हाळ्यामध्ये बटाटे पण भरपूर मिळतात. त्यासोबतच उन्हाळ्यामध्ये जर बनवून ठेवलं तर तुम्ही उपवासाला केव्हाही तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा लगेच तळून खाऊ शकता. त्याचबरोबर हा किस मुलांनासुद्धा खूप आवडतो. हा उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही बनवून ठेवलात तर आयत्या वेळेला लगेच तळून खाता येतो. बटाट्याचा किस एकदम पांढरा शुभ्र होण्यासाठी मी इथे काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. मी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे एकदम मोठ्या साईजचे आहेत. आता याला पाण्यामध्ये टाकून ठेवलं होतं मी. 1 ते 2 तास पाण्यामध्ये टाकून ठेवायचे किंवा थोडा वेळ टाकून धुवून घेतलं तरी पण चालतं, परंतु थोडा वेळ जर पाण्यात ठेवलात तर त्याचा किस पण एकदम छान पडतो. बघा, आता ह्या बटाट्यावरची अशा पद्धतीने साल काढून घेऊया. जर पाण्यात जास्त वेळ टाकून ठेवलं तर साल काढायला सुद्धा खूप सोपं जातं, लगेच ही निघत असते. त्यामुळे बटाटे थोडा वेळ पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा शकता तुम्ही, मी इथे सगळ्या बाजूने साल काढून घेतली. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या बटाट्यावरची साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे मी बाजारमधून आणल्यानंतर लगेच 2 दिवसामध्ये याचा किस बनवला आहे, त्यामुळे बटाटे जास्त पिवळसर दिसत नाही. आता यामध्ये पाणी टाकून घेते. पाण्याच्या बाहेर जर तुम्ही ठेवलात तर ते लगेच थोडे लालसर होतात, म्हणून पाण्यामध्ये टाकून घेतलेत. बघा, आता मी इथे थोडीशी अशी किस पाडण्यासाठी जाडसर किसणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा बारीक असेल तर घेऊ शकता तुम्ही. बघा, दाखवते किस एकदम मस्त आणि मोठा मोठा पडलेला आहे. बघा, वा, खूपच छान. हा बटाटा थोडासा पिवळसर होता, त्यामुळे हा याचा जो किस पडलेला आहे तो सुद्धा थोडासा पिवळसर दिसते. आता यामध्ये मी पाणी टाकून घेते. लगेच याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि आता जे पाणी टाकले त्याच्यामध्येच आता आपण बाकीचे बटाटे अशा पद्धतीने किसून घेऊया. बघा, इथं मी सगळे बटाटे आता किसून घेतले आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे, थोडंसं किस बुडेल एवढं. आता हे पाण्यामधून दुसऱ्या पाण्यामध्ये ह्याला टाकून घेऊया. आता इथे मी स्वच्छ पाणी एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे, थोडं मोठ्या, त्याच्यामध्ये हा किस टाकून घेते. आता ह्याला या पाण्यामधून धुवून घ्यायचं. जेव्हा आपण बटाट्याचा किस बनवतो तेव्हा ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधला स्टार्च निघून जातो आणि ते एकदम पांढरा शुभ्र होतो. आता बघा, मी इथे आता हे पाण्यामध्ये मी तिसरं पाणी आहे, हे 3 वेळेला धुवून घेतलं आहे. सुरुवातीचं जे पाणी होतं त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण किस पाडलेला होता, त्याच्यामधूनच घेतला होता. त्यानंतर मी हे तिसऱ्या पाण्याने इथे या किसला धुवून घेतलेला आहे.
आता ह्याच्यावरचं पाणी जोपर्यंत वर असं स्वच्छ दिसत नाही, बघा 3 पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर या तिसऱ्या पाण्यामध्येच मी याच्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. बघा एकदम पाणी पांढरं शुभ्र दिसते आपल्याला वरचं आणि स्वच्छ, याच्यामध्ये स्टार्च अजिबात नाही. दुसरीकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये हे टाकून घेते. हा सगळा किस मी एकदाच टाकून घेणार आहे, खूप जास्त नाही, पातेल्यामध्ये बसते. याला खूप जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, 80 ते 90% या किसला शिजू द्यायचं, नाही तर एकदमच त्याचा थोडंसं असं बारीक चिखल झाल्यासारखं होतो. याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 5 मिनिटांमध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकलं का लगेच हा शिजल्या जातो. त्यामुळे ह्याला सतत खालीवर करायचं अशा पद्धतीने आणि पाणी उकळल्यानंतरच टाकायचं आहे आपल्याला तो. यामध्ये मी तुरटीसुद्धा टाकलेली होती थोडीशी. बघूयात आता हा किस झालाय का. बघा लगेच तुटतोय आणि दबल्या पण जातोय अशा पद्धतीने. म्हणजे आपला हा बटाट्याचा किस आहे तो तयार झालेला आहे. काढून घेऊया आता. आता मी इथे एक चाळणी घेतली, चाळणीमध्ये या बटाट्याच्या किसला काढून घेते. आता सगळा बटाट्याचा किस मी अशा पद्धतीने ह्या चाळणीमध्येच काढून घेणार आहे. चाळणीमध्ये थोडा वेळ ठेवायचा, अगदी खूप जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर तो गरम असल्यामुळे पुन्हा जास्त शिजला जातो. त्याच्यामुळे खूप जास्त वेळ चाळणीमध्ये काढल्यानंतर सुद्धा ठेवू नका. बघा इथे दिसायला तर काय मस्त दिसत आहे, एकदम लांब लांब आणि जाडसर आपला इथं किस बनलेला आहे. आता मी इथे प्लॅस्टिक घेतले, त्याच्यावरती टाकून घेते. तुम्ही कॉटनच्या कपड्यावर सुद्धा अशा पद्धतीने टाकू शकता. पसरून लगेच टाकून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये जे वाफ असते ते निघून जाते. बघा आता हातानं मी इथं थोडासा टाकून घेते, व्यवस्थित टाकून घ्यायचा. खूप जास्त जर शिजला नसेल तर असा लगेच आपल्याला पसरवता येतो हाताने अशा पद्धतीने बघा. आणि जास्त शिजला तर त्याचे तुकडे होऊ शकतात, म्हणून आपल्याला हळूवार ते पसरावा लागतो. त्यामुळे खूप जास्त शिजवून घ्यायचा नाही, 80-90% शिजवून घ्यायचा. राहिलेला आपण जेव्हा हे सुकत लावेपर्यंत आणि चाळणीमध्ये काढेपर्यंतच राहिलेला सगळा शिजून जातो. अशा पद्धतीने मी इथे सगळा किस टाकून घेतलेला आहे. आता याला 2 ते 3 दिवस सुकवून घेऊया. बघा इथे एकदम मस्त असा सुकलेला आहे. वाह, खूप छान दिसतो. आता वाळल्याच्या नंतर तो जरा असा बारीक बारीक दिसतोय आणि तळल्याच्या नंतर अजून आपल्याला हा खूप मोठा दिसणार आहे. खूप जास्त तुकडे पण झाले नाहीत.
आता ह्याला आपण तळून बघूया. तळून बघण्यासाठी मी इथे कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तळून घेऊया. बघा, टाकता क्षणी लगेच असा फुलून वर येतोय. एकदम पांढरा शुभ्र हा बटाट्याचा किस इथे बनवून तयार झालेला आहे. त्याला आपण 3 ते 4 पाण्याने धुतल्यामुळे त्याच्यामधला सगळा स्टार्च गेला होता, म्हणून हा दिसायला एकदम पांढरा शुभ्र इथे झालेला आहे. बघा, आयत्या वेळेला आपल्याला जर उपवास असेल किंवा कोणी पाहुणे आले तर लगेच हा किस आपण तळून त्यांना देऊ शकतो. वाह, एकदम मस्त, खूप मोठा मोठा असा झालेला आहे. वाह, खूपच छान. बघा, तुम्हाला तोडून दाखवते. ह्या लगेच एकदम तुटला जातो आणि काय खुसखुशीत बनवून तयार होतो. वाह, खूपच मस्त. दिसता क्षणी असं वाटतं लगेच खायला घ्यावं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करायला विसरू नका.